महिलांसाठी अतिशय उपयुक्त kitchen tips. नंबर 1, चहा करताना किसलेले आले शेवटी घातल्यास त्याचा स्वाद चहाला अधिक लागतो. नंबर 2, कणिक भिजवताना अर्ध पाणी आणि अर्ध दूध घातल्यास पोळ्या मऊ आणि चविष्ट होतात, तसेच रंग चांगला येतो. नंबर 3, भाजलेल्या शेंगदाण्याची साले काढू नयेत, सालासकट कूट करावे. सालात अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात जे हृदयासाठी चांगले असतात. नंबर 4, अप्पे करताना अप्पेच्या पिठात अंडी घातल्यास अप्पे टम्म फुगतात आणि अप्पे पात्राला चिकटत नाहीत. नंबर 5, दुधावर चांगली साय येण्यासाठी दूध कायम मंद आचेवर तापवा. तापवलं की अर्धवट झाकून ठेवा. दूध कोमट झालं की फ्रीजमध्ये 4 ते 5 तास ठेवा. यामुळे साईचा थर अजून जाड होतो. नंबर 6, बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्यात तळाशी एखादी स्वच्छ वाटी अथवा ताटली ठेवावी, म्हणजे चमच्याने वरच्यावर ढवळले जाईल. म्हणजे चमच्याने वरच्यावर ढवळले तरी वाटी आतल्या आत फिरत राहते आणि दूध तळाशी लागत नाही. नंबर 7, तुमच्या घरात उंदीर येत असतील तर त्यांच्या येण्याच्या वाटेवर लाल तिखट घाला, यामुळे उंदीर येणे बंद होईल. नंबर 8, लसणाच्या पाकळ्या थोड्या गरम केल्यास त्याची सालं पटकन निघते. नंबर 9, हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणाऱ्या मसाल्याचा वास जाण्यासाठी त्यावर कच्चा बटाटा आणि लिंबू चोळावा. नंबर 10, बटाटे झटपट उकडण्याकरता बटाट्यामध्ये चिमूटभर हळद घालावी, बटाटे झटपट उकडतात. नंबर 11, अननसाचा शिरा करताना त्याचे तुकडे साखरेत शिजवून मग शिऱ्यात घाला, त्यामुळे आंबटपणा येत नाही. नंबर 12, पाणी किंवा दूध उकळताना भांड्यातून बाहेर येते. अशा वेळी भांड्यावर लाकडी चमचा आडवा ठेवावा, उकळते पाणी किंवा दूध बाहेर येणार नाही. नंबर 13, कडधान्यांमध्ये भुंगे होतात, असं होऊ नये म्हणून त्यांच्यात तेजपान टाकून ठेवा, अशाने कडधान्यांमध्ये भुंगे होणार नाहीत. नंबर 14, मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. नंबर 15, कोबीची भाजी करताना चिरून झाल्यावर त्याला धुवून मीठ लावून ठेवावे, त्यामुळे कोबी चटकन शिजते आणि उग्र वास येत नाही. नंबर 16, मुगाच्या डाळीची खिचडी करताना मुगाच्या डाळीऐवजी मोड आलेले मूग वापरले तर खिचडी खूप जास्त चविष्ट आणि पौष्टिक होते. नंबर 17, कोथिंबीर जर सुकून गेली असेल तर कोथिंबीरीचे देठ थोडा वेळ पाण्यात बुडवून ठेवल्यास कोथिंबीर एकदम ताजीतवानी होऊन जाते. नंबर 18, उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका, काही वेळ थंड पाण्यात ठेवा, अशाने अंड्यांची सालं पटकन निघतील. नंबर 19, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यात शेंगदाण्याचा कूट तुम्ही घालू शकता. याशिवाय मेथीची भाजी शिजवल्यानंतर त्यात 1 चमचा वरून तेल टाका, यामुळे भाजी कडू लागत नाही. नंबर 20, किसणीवर गूळ किसताना किसणीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा, अशाने अजिबात गूळ चिकटत नाही. मंडळी, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.